लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.
राहुरी नगर परिषदेच्या रिक्त असलेल्या उपनगराध्यक्षपदी विकास आघाडीचे गजानन भागवत सातभाई यांची बिनविरोध निवड केली गेली आहे. तर बहुप्रतीक्षित स्वीकृत नगरसेवक पदासाठी विकास आघाडीकडून डॉक्टर संतोष चंद्रकांत उदावंत आणि ॲडव्होकेट राहुल महेंद्र शेटे, तर विरोधी परिवर्तन आघाडीकडून नयन नवनीत शिंगी यांच्या निवडीची अधिकृत घोषणा केली गेली आहे. मुख्याधिकारी अभिजित हराळे यांच्या उपस्थितीमध्ये या निवड प्रक्रियेसाठी विशेष सभेचं आयोजन केलं गेलं. दुपारपर्यंत केवळ गजानन सातभाई यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. या अर्जावर सूचक म्हणून आघाडीचे गटनेते हर्ष तनपुरे यांची सही होती. अन्य कुणाचाही अर्ज न आल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी आणि नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे यांनी दुपारी दीड वाजता सातभाई यांची बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर केलं. तर याचवेळी तीन स्वीकृत नगरसेवक पदांची प्रक्रियाही पार पडली. यामध्ये सत्ताधारी विकास आघाडीनं डॉक्टर संतोष उदावंत आणि ॲडव्होकेट राहुल शेटे या अनुभवी चेहऱ्यांना संधी दिली आहे. तर विरोधी परिवर्तन आघाडीच्या वतीनं नयन नवनीत शिंगी यांची निवड केली गेली आहे. दिग्गजांच्या उपस्थितीमध्ये निवडीनंतर नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला गेला.
आमचे आधारस्तंभ आधारस्थान बापूसाहेब तनपुरे, तसेच मार्केट कमिटीचे सभापती अरुणसाहेब तनपुरे, तसेच मा माजी आमदार प्राजक्तदादा तनपुरे, नियोजन कमिटीच्या सदस्या सौ उषाताई तनपुरे, तसेच युवा नेते हर्षदादा तनपुरे यांच्या यांच्या आशीर्वादाने आणि यांच्या कृपेने आज रोजी हे जे काही पद नगरसेवक पद जे मिळाले त्याबद्दल मी प्रथम सर्व तनपुरे कुटुंबियांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच इथून पुढे राहुरीमध्ये काही काही नियोजन वगैरे असेल अथवा काही कोणाची शंका वगैरे असेल तर त्या नक्कीच निवारण करेल ही मी ग्वाही देतो.
प्रसादराव तनपुरे साहेब, आमचे आधारस्तंभ आदरणीय अरुण साहेब तनपुरे, आमचे आशास्थान आदरणीय उषाताई तनपुरे, आमचे श्रद्धास्थान सुजाताताई तनपुरे, सर्वांचे लाडके आमदार आदरणीय प्राजक्तदादा तनपुरे, तसेच सर्वात सदैव हसतमुख व सर्वांना मनमिळाऊ सभासद हर्षदादा तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज जी सभा झाली त्यामध्ये आमची स्वीकृत सभा नगरसेवक या पदासाठी नियुक्ती झाली. त्याबद्दल मी सर्व आमचे आधारस्तंभ व सर्व पक्षश्रेष्ठी यांचे व तसेच आदरणीय मोरे सर व सर्व नवनिर्वाचित नगरसेवक यांचे मी आभार मानतो. तसेच या आज झालेल्या नियुक्तीमध्ये आदरणीय मोहन काका उदावंत स्वातंत्र्य सैनिक यांच्या घराला जो न्याय दिला, तसेच आज या माझ्या पदाची नियुक्ती करून दिल्याबद्दल मी सदैव तनपुरे घराण्यांचा ऋणी राहील. तसेच सुवर्णकार बंधू, तसेच आमच्या घरातील सर्व सदस्य, तसेच मित्रपरिवार, तसेच सर्व डॉक्टर मित्र आणि सर्व येथे जमलेले माझे बंधू भगिनी आणि इतर सर्व समाज यांचे मी सदैव ऋणी व आभारी राहील. त्यांनी आज मला ही संधी दिली. तसेच मी या आज या सभेच्या निमित्ताने सांगू इच्छितो की जे काही जनतेचे काम असतील ते आम्ही व आमचे पक्षश्रेष्ठी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण करायचा निश्चित प्रयत्न करू. तसेच डॉक्टर मी असल्यामुळे आरोग्याशी निगडीत काही जर लोकांच्या समस्या असतील तर त्या सोडवण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेल. आज या ठिकाणी मी ग्वाही देतो.
त्या निवडीचं सर्वस्व श्रेय हे मोठे साहेब, अरुण साहेब, प्राजक्तदादा तनपुरे, उषा वहिनी, सोनालीताई व सुजाता वहिनी व हर्षदादांचं आहे. त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्याला मी म व्यवस्थित काम करून अहोरात्र सांगितलेलं काम शहराच्या विकासासाठी मी झटणार आहे. प्रत्येक नगरसेवक हा माझ्या बरोबर काम म्हणजे ते पण सुद्धा उपाध्यक्षच राहतील. आज नवनिर्वाचित स्वीकृत सदस्यांचं सुद्धा अभिनंदन आणि विशेष प्राजक्तदादांनी जो विश्वास दाखवला त्याचं मी मनपूर्वक आभार मानतो.
आमचे नेते माननीय राधाकृष्ण विखे पाटील तसेच खासदार सुजयदादा विखे पाटील व युवा नेतृत्व व भावी आमदार अक्षयदादा कर्डिले साहेब यांनी जी मला आज स्वीकृत नगरसेवकपदी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे ऋणी आहे व आभार राहील व सर्व नागरिकांच्या सेवामध्ये मी तत्पर राहील. कुठली अडचण असल्यास कुठल्याही प्रकारची मदत करण्यासाठी आम्ही कायम नगरपालिकेत तत्पर तुमच्यासाठी उपलब्ध असू अशी मी सगळ्यांचं देखील तुम्हाला ग्वाही देतो. तसेच आमचे परममित्र माझे मोठे बंधू राजेंद्र उंडे पाटील यांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला त्याबद्दल देखील मी त्यांचे आभार मानतो व सगळ्यांनी आमच्या भाजपच्या देखील श्रेष्ठ दादा पाटील सोनवणे असतील, आर आर पाटील असतील, आम्ही सगळ्यांनी जे सहकार्य केलं व मला ही संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत सदस्य यांच्या निवडीचा मीटिंग झाली. त्याच्यामध्ये उपाध्यक्ष म्हणून गजानन सातभाई यांची निवड झालेली आहे आणि स्वीकृत सदस्य म्हणून डॉक्टर उदावंत, ॲडव्होकेट राहुल शेटे आणि नयन शिंगे यांची निवड झालेली आहे. राहुरी नगरपालिकेचा कारभार आम्ही सर्वजण विरोधी आणि सत्ताधारी असे सर्व नगरसेवक एकत्र येऊन खेळीमेळीच्या वातावरणात अतिशय चांगल्या तऱ्हेने कारभार करू आणि राहुरी शहराचा जास्तीत जास्त विकास करू. आज राहुरी नगरपालिकेचा चोपन्नावा वर्धापन दिन पण आहे. त्यानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो.
यावेळी नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे, आघाडीचे गटनेते हर्ष तनपुरे, नगरसेविका डॉक्टर उषाताई तनपुरे, विरोधी भाजप गटनेते राजेंद्र उंडे, नगरसेवक प्रशांत डवले, चेतन पोपळघट, प्रदीप भुजाडी, अविनाश म्हस्के, प्रतीक तनपुरे, सोन्याबापू जगधने, अरुण साळवे, नगरसेविका स्मिता भारत भुजाडी, प्रियंका अमोल काशीद, सिंधुबाई सुभाष डावखर, प्रसन्न राजेंद्र वराळे, मनीषा संतोष बर्डे, संगीता शहाजी जाधव, लता बाळू जाधव, वृषाली नंदकुमार तनपुरे, आसमा आरिफ शेख यांच्यासह नगर परिषदेचे सर्व सदस्य, विकास आघाडी आणि भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. निवडीचं वृत्त समजताच समर्थकांनी गुलालाची उधळण करत मोठा जल्लोष केला. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.